येणाऱ्याचे येणाऱ्याने हात मारले ही नारायण सुरांची कविता असली पाहिजे कुठल्या पण गोष्टी आता ह्यांचं काय झालं बारीक प्रेमाने मी केली तरी बारीक हसून केली आता दुसऱ्या बारी अशी गाणी नाही आता प्रेमाने गाणी बोलतोय प्रेमाचेतुंद्रा फक्त काहीतरी अशी बोलले टिंब टिंब बोलले ना टिंब टिंब म्हणजे त्यांना काय म्हणायचं आहे

आता मला सांगा त्यांनी जर ऐकले शब्द काय त्यांचा काय वाटेल सांगा आपण एक जबाबदार शाहीर आहोत शाहीर म्हणजे काय समाज प्रबोधन करणार शाहीर मला तुम्ही बोला की सीतामाई म्हणते काय कमी असं एक तरी दाखवा की सीतामाई मारुतीला काय करण्या बोल ह्या शक्तीची ह्या कमिची लाच त्या हनुमंतानं वाचवली तिला शोधून काढली आणि ती कल्चीवाली तिला म्हणाली मारुतीला तू काय कर हा कमी कसा आहे शब्द लाभत असा असं कवी वर म्हणता कवी करत तर परशुरामाच्या भूमीत म्हणे शोभे कोकण अरे परशुरामाची भूमी म्हणजेच कोकण ही याची कमी कल्पना आता तर काय करायचं सांगा दोन शब्द आणि किंवा ते त्यांना म्हणायचे दोन शब्द मला असले शब्द मुखा आणायचे त्याच कारण मी घेणार मी घेणार तात्विकवाद आहे तात्विकच घेणार कसं घेतोय बघा हा

आणि तुमची जबाबदारी वाटते अशी जर जबाबदारी असेल तर तुम्ही जाणवत असलं पाहिजे यांना यांना तर तुमच्या बाजूचं टेन्शन काय असेल की कांडीचं आणि टिप्पटिंबच त्यांचं शब्द आहे ह्याची करायची करायचे मला काय करायचं आहे विषय काढायचा आहे समाज प्रबोधनचा विषय काढायचा आहे त्याच्यावर बोलायचं आहे जास्त टेन्शन मला आहे की हे नाही हरकत नाही बरं हे विषय काय का दुसऱ्यां टाकून दिलेले चोकून दिलेले ते उचलायचे आणि त्याच्यावर लिहायचं चाल फक्त आपल्याला लिहायचं राजेश तुमच्या कवीला सांगा हे असं हस करून घेवा ना अरे ते सीताबाई म्हणते मागणाला काय करून द्या अशोक वर तो विचारला आला एवढा राहणं आला जीवाची परवाना केलेली स्वतःच्या शक्तीला आग लावली आणि लग्नात जाळी त्याला ती कागड्या म्हणे म्हणून हे असं कवी किंबटिंब तसंच ऐकत आई कवी परशुराबाच्या भूमीत म्हणजे शोकत कोकण अरे परशुराबाची भूमी म्हणजे कोकण अकेश झावडे मनोज शिगम दसरा दोनशे एका होतो त्याचप्रमाणे विशाल मांडवे आणि साहिोषिक धन्यवाद आणि कैलासवाशी दिवाकर शंकर बापर्डेकर यांच्या स्मरणार्थ त्यांचा नातू कुमार आयुष अंकुश बापर्डेकर यांच घराधरा नागरिक आहे फरमाईश आहे दोनशे एक पन्नास रुपयाचं नाव कांडारबा कमराजनगर शैलेश गोरे व नितीन खरातो का तो काय काय दुसरं काय होईल तुझी होईल इज्जत जाईल असं बोलल्या सार अस 我礼拜三，下半夜打，上半夜打。 पण माझी इच्छा नाही इच्छा नाही एकदा एक इंजेक्शन करत जाऊ एकच मी तुम्हाला विनंती करेन हातात मोबाईल आल्यापासून हातात मोबाईल आल्यापासून इंटरनेट आल्यापासून आपल्या आया बहिणींकडून मोबाईल आहे आपल्याकडे पण आहे ह्या जगात एक रुपया एक रुपया ही कोणी असा तुम्हाला देत नसतो तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज येईल तुमच्या ला मेसेज येईल की तुम्हाला लॉटरी लागेल आमचे दहा हजार रुपये तुम्हाला चुकून गेले ते परत करा काय लक्षात ठेवायचं आपल्या घर म्हणायला आपल्या भाऊला था। आप विश्वासात घ्यायचं एक रुपयाचा म्हणून फसायचं नाही मी कधीच एक रुपया फसणार नाही का फसायला पैसे असायला पैसे होत त्याच्याकडे आपण काय फसल्या का नाही म्हणून तुम्ही फसू नका हे मोबाईल हाय तेवढा चांगला तेवढाच वाईट आहे की रमेश सर्कल रमेश सर्कल काय नसाव एक रुपया कधी देणार नाही कोण देखील ते शंभर रुपये एक लाख रुपये परत येतील हसू नका आपण सगळे कष्ट करायची कोण आहे तुम्ही प्रचंड कष्टकार फार सुद्धा घसू नका कोण शर्त सुद्धा झाले थे मिश्रनाचा देतीया मिश्रनाचा आजही वाटतं

I'm gonna go